शरीरं सुरूपं यथा वा कलत्रं यशश्चारुचित्रं धनं मेरुतुल्यं गुरोरङ्घ्रिपद्मे मनश्चेन लग्नं ततः किं ततः किं ततः किं ततः किं कलत्रं।
मागच्या एपिसोडमध्ये आपण येऊन पोचलो होतो तीन हजार सातशे सत्याहत्तर स्टेप्सवर असलेल्या जैन मंदिर कॉम्प्लेक्समध्ये. तिथे जास्त वेळ न घालवता आपण पुढे चालत राहण्याचा निर्णय घेतला, कारण आपल्याला गुरु शिखरापर्यंत पोचायचे होते. सो जैन मंदिर कॉम्प्लेक्सला मागे सोडत आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाकडे.
शरीरं सुरूपं यथा वा कलत्रं यशश्चारुचित्रं धनं मेरुतुल्यं गुरोरङ्घ्रि।
जैन मंदिर कॉम्प्लेक्सला मागे सोडून थोड्या दूरवरती चालत आलोच होतो की आम्हाला पुन्हा एकदा गिरनारवरती स्थित असलेली गौमुखी गंगेचे मंदिर भेटले. मग काय, गौमुखी गंगेच्या मंदिरात प्रवेश केला आणि गौमुखी गंगा गौमुखी गंगा मंदिरामध्ये जी शांतता होती तिने मन अगदी शांत झाले. गौमुखी गंगेचा येणारा खळखळ आवाज आणि गंगेने महादेवांच्या शिवलिंगावर होणारा जलाभिषेक पाहून मन अगदी प्रसन्न झाले. आणि तो अनुभव घेऊन आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाकडे, तो म्हणजे अंबामाता मंदिर. गोमुख गंगा झाली बघून, आता पुढच्या प्रवासाला सुरुवात. आता नेक्स्ट टार्गेट आहे अंबाजीचं मंदिर, थोड्याच उंचावर आहे. त्याच्यानंतर गुरु गोरक्षनाथांचं मंदिर, जे की सर्वात उंच शिखर आहे इकडचं. त्याच्यानंतर गुरु शिखर. चला, आणि इथून हा नजारा बघा जैन कॉम्प्लेक्सचा, काय बनवलंय यांनी यार वरती एवढ्या उंचावर. असो, चला चले मयूर. मस्त निवांत बसलो होतो गोमुख गंगेच्या इथे, एवढं भारी वाटत होतं, शांत मनाला एक वेगळी शांती भेटत होती. आता मी तो अनुभव तुम्हाला सांगू तर नाही शकत किंवा दाखवूही नाही शकत, तो तुम्हाला अनुभवायला इथे यावं लागेल. पण एक अलग वाईब आहे इथे, वेगळीच वाईब आहे. चला, जेव्हा गोमुख गंगेच्या इथून निघालो होतो तेव्हा असं वाटले नव्हते की इथून पुढे चढणे एवढे अवघड असेल, पण जसे जसे आम्ही चढत गेलो तसे तसे आम्हाला कळत होते की आम्ही खूप पटापट एलिव्हेशन गेन करत आहोत.
वातावरण क्लिअर असतं ना, मस्त व्ह्यू आला असता तिकडचा.
धुकं धुकं प्रदूषण किती आहे?
धोका नाही, प्रदूषणच आहे पूर्ण.
जरी ते चढण्यासाठी पायऱ्या असल्या तरी त्या उभ्या एकशे वीस ते एकशे तीस डिग्री अंश कोनामध्ये उभ्या अशा पायऱ्या आहेत, जेणेकरून चढताना पाय भरून येत होते. एक एक पाऊल चढताना पायात गोळा येत होता. माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्ही समजतच असाल की नक्की घडतंय काय. पण पुढे महादेवांचं नाव घेऊन मी हळूहळू एक एक पाऊल चढत चढत वर आलो व एका ठिकाणी येऊन बसलो.
बाई, एकदम स्लो. थांब रे, काही काही नाही, हळूहळू जाऊ. आता वाजलेत बारा,
તો મારા પાસે ના આવે.
अजून भरपूर आहे, निम्म्यापेक्षा जास्तच आहे.
અરે કરવો નથી બધું.
आणि आता खूप स्टीफ चढण आहे, खूप वेळ लागतोय. दुसरा मंदिर सुद्धा आलंय अंबा माताचं. आणि किती उंचावर आहे आपण, त्या डोंगराच्या लेवलला आलोय आता, ज्याच्या मगाचपासून व्हिडिओ काढतोय. आलेलो आहे अंबा माता मंदिर.
गोमुख गंगेच्या उजव्या बाजूने पर्वत चढायला लागल्यावर चार हजार आठशे पायऱ्यांवर येते अंबाजी टूक अंबा मंदिर. एक्कावन्न शक्तिपीठांपैकी हेही एक शक्तिपीठ आहे. देवी पार्वतीने अंबा मातेच्या रूपात गिरनार पर्वतावर वास केला म्हणून हे मंदिर असल्याचे सांगितले आहे. या मंदिराचा देवी अंबा मातेच्या सन्मुख असलेला दरवाजा कायम बंदच असतो. होळी, पौर्णिमा अथवा नवरात्रीलाच तो उघडतात. हे स्थान बहुतेक भाविकांचे आकर्षण आहे. मातेची सुंदर मूर्ती लक्ष वेधून घेते. मातेच्या शक्तीची प्रचिती मंदिरात आल्याशिवाय राहत नाही. मातेच्या दर्शनानंतर पुढील प्रवास सुसह्य होतो असा इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे. तर अशा ह्या सुंदर मंदिराला भेट देऊन आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू करत आहोत.
ते स्टेप झाल्या ते नाही माहिती अजून. आणि इकडे रोपवे, रोपवेने डायरेक्ट तुम्ही अंबा माता मंदिरापर्यंत येता.
काट्या काट्या ठेवल्या सर्वांनी उंचावरती. फायनली आलोय वरती. अजून बरंच अंतर बाकी आहे. अंबा माता टेम्पलचं दर्शन झालं. टेम्पल तर तसं बंद आहे. आता पुढे गुरु गोरक्षनाथांच्या शिखराकडे. चला,
इथून पुढे पाच हजार पाचशे पायऱ्यांवर आहे श्री गोरखनाथ शिखर.
काय हवा आहे ना रे, आधीच गार आहे, त्यात वारा, <clears throat> सगळं थंड थंड आहे भाई. पाणीचं पाणी थंड, जे काय खायला भेटतं ते पण थंडच आहे सर्व. काय नाही दिसत आहे भाई समोर. आणि तिथे अंबा माता मंदिर वगैरे टाकलेत सगळ्या बाहेर. आणि इकडे गिरनार, गिरचं वन इकडे खाली. एवढं मोठं आहे यार गिरचं वन. आणि खूप सोप्या पद्धतीने आलेलो आहे अर्ध्यावरती. तर वाटलं नाही ना एवढं पटकन आलो यार. आता एवढं चढायचं, एवढंच चढायचं आलं. आणि इकडे गिरचं पूर्ण जंगल. वाव. आणि ते वेड्या पुढे बघ.
आहे.
पण ठीक आहे, एवढं काय नाही.
एवढं नाही रे.
हो हो,
कसलं दिसतंय?
अजून वरती जायचंय. पण भारी समोरचा व्ह्यू. चला, गुरु गोरक्षनाथ शिखर.
गिरनार पर्वतावरील सर्वात उंच शिखर हे गुरु गोरक्षनाथ शिखरच आहे. समुद्रसपाटीपासून तीन हजार सहाशे सहासष्ट फुटांवर हे स्थान आहे. गिरनारवर नाथ संप्रदाय साधारणपणे गुरुचे स्थान हे सर्वात उंचावर असते. पण गुरु गोरक्षनाथांनी दत्तगुरूंकडे एक प्रार्थना केली होती की आपले चरण सदैव मला दिसत राहावेत, आणि ती प्रार्थना दत्तगुरूंनी मान्य केली होती. त्यामुळेच गुरु गोरक्षनाथ शिखर हे उंचावर आहे.
नवनाथ संप्रदायातील श्री गोरक्षनाथांनी याच ठिकाणी घोर तपश्चर्या केली. त्यांना प्रत्यक्ष दत्त महाराजांनी दर्शन देऊन कृपांकित केले आहे आणि आजही गुप्तरूपाने गोरक्षनाथांचा येथे वावर आहे अशी भाविकांची धारणा आहे. बाजूलाच गुरु गोरक्षनाथांची अखंड दुनिया आहे व याच स्थानावर गुरु गोरक्षनाथांनी चौऱ्याऐंशी सिद्धांना उपदेश केला. ह्या स्थानाची एक वेगळीच ऊर्जा आहे, एक वेगळाच अनुभव आहे. देवाचं दर्शन करण्यासाठी भक्त काहीही करू शकतात ह्याची प्रचिती आहे. एवढे वयोवृद्ध लोक ह्या यात्रेत चालत आहेत. रोपवे बंद, खडतर चढाई, असहनीय थंड वारे, पण ह्यात पण दर्शन करण्याची इच्छा आणि त्याच देवाने दिलेल्या शक्ती घेऊन आले आहेत. तर आता दर्शन केल्याशिवाय परत जाणे नाही. ह्या यात्रेचा सर्वात शेवटचा शिखर गुरु शिखर.
शरीरं सुरूपं यथा वा कलत्रं यशश्चारुचित्रं धनं मेरुतुल्यं गुरोरङ्घ्रिपद्मे मनश्चेन लग्नं ततः किं ततः किं।
गोरक्षनाथांचं शिखर झालं, आता पुढे दत्तात्रय मंदिर. अम्मा मंदिरच्या पुढे सगळं सोपं वाटतंय. आता बघू दत्तात्रय मंदिर किती सोपं जातं. बाकी तर गुरु गोरखनाथांच्या मंदिरापर्यंत यायला एवढा त्रास झाला नाही. पुढे बघूया.
रिस्क घेतात ते लोक.
रिक्स त्याच्यावरच सगळं आहे भाई त्यांचं.
टीचर बोले यार, टीचर बोले यार.
भाई हे असं जे उतरतो ना आपण, हे का मला असं वाटतंय भारी पडणार आहे. नंतर परत चढायला लागणार ना एवढं सगळं.
हे तर लागणार असेल. बरोबर बोलला. गुरु शिखर.
धन्यः सदाचारवृत्तेषु मत्तो न चान्यः गुरोरङ्घ्रिपद्मे मनश्चेन लग्नं ततः किं ततः किं ततः किं ततः किं क्षमामण्डले भूपभूपालवृन्दे सदा सेवितं यस्य पादारविन्दं गुरोरङ्घ्रिपद्मे मनश्चेन लग्नं।
Let's go. गुरु शिखर उतर तर झाला, आता चढायची वेळ आली आहे. आणि आणि आता सुरुवात. गुरुदेव दत्त,
जय गिरनारी.
जय गिरनारी.
हर हर महादेव, हर हर महादेव.
चलो. हे वरती.
थोडे अजून स्टेप्स.
આખો દરિયો પાર કરીને આમ છેલ્લામાં.
आलो.
घ्या शूटिंग मध्ये आमचा मेंबर आहे तो.
गुरुशिखर दत्तात्रेयांनी जिथे प्रत्यक्षपणे निवास केला असे ठिकाण पर्वत शिखरांचा समूह म्हणजे Girnar. दहा हजार पायऱ्या चढून जाणं हे शारीरिक व मानसिक क्षमतेची कसोटी पाहणारं असलं तरी दत्तभक्तांनी एकदा तरी येथे जायला पाहिजे असं हे स्थान आहे. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने पुनीत केलेले आणि बारा हजार वर्षे तपाने सिद्ध केलेले स्थान म्हणजे पूर्व इतिहास व परिसर Girnar अशी दत्तभक्तांची अनन्य श्रद्धा आहे. भौगोलिकदृष्ट्या असंख्य छोट्या मोठ्या पर्वतांचा, शिखरांचा आणि सुळके यांचा समूह असलेला हा परिसर आहे. शिवपुराणात गिरनाराचा उल्लेख रेवतांचल पर्वत म्हणून करण्यात आला आहे. स्कंदपुराणात रैवताचल, कुमुद, उज्जयंत आणि अशी अनेक गिरनारची नावे आढळतात. रेवताचल आणि कुमुद, उज्जयंत ही नावे त्रिमूर्ती यांच्याशी निगडीत आहेत. भगवान दत्तात्रय हे त्रिमूर्ती भगवान श्री विष्णू, ब्रह्मा व शंकर यांचे रूप मानले जातात. त्यांना देव म्हणून पूजले जाते, कारण त्यांच्याकडे मानवी शरीरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या हिंदू त्रिमूर्तीचे आत्मा आहेत. हे मंदिर Girnar टेकडीवरील शिखराची खूण म्हणून काम करते. गिरच्या जंगलातील घनदाट झाडी आणि वनजीवनांनी वेढलेले आहे गुरुशिखर. गुरु दत्तात्रयांचे दर्शन करून एक वेगळीच मनाला शांती आणि प्रसन्नता भेटत होती, एक वेगळीच अनुभूती. दत्तगुरूंना माझ्या डोळ्यात आणि मनात सामावून मी निघालो परतीच्या प्रवासाकडे. ही अनुभूती अनुभवायला एकदा तरी गिरनार पर्वतावरती सर्वांनीच यायला हवे.
फायनली आपलं दर्शन झालेलं आहे.
फायनली.
एवढ्या उंचावरती वाजलेत
जूता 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 इधर रखो.
वन फोर्टी झालेत. साडेआठला चालायला सुरुवात केलेली.
परतीचा प्रवास करत असताना माझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. Girnar प्रवासादरम्यान घडलेल्या सर्व गोष्टी आठवण म्हणून कायमच्या माझ्या मनात व कॅमेऱ्यात कैद झाल्या होत्या. या सर्व आठवणी घेऊन मी परत चाललो आहे.
जय.
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी. पार्वती पते हर हर महादेव, जय श्रीराम, श्रीराम. चला, अशा प्रकारे हा व्लॉग पण इथेच संपवतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुन्हा कधी गिरनार दर्शन होईल माहीत नाही, पण ह्या आठवणी कायम माझ्यासोबत राहतील. चला तर ही यात्रा इथेच संपली. भेटूया अशाच एका नवीन सफरवरती. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अलविदा बोलतो. आणि हां, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमचे रिव्ह्यू द्या. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भोलेनाथ.